अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक 15/8/2025 म्हणजे भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने लोणंद शहरात प्रथमतःच संत रविदासजी सभागृह या ठिकाणी तनिष्का वधूवर सूचक संस्था जावली सातारा यांच्या वतीनं भव्य दिव्य असा बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केले होते. या माध्यमातून वीर योद्धा प्रतिष्ठान सातारा जिल्हा, Republican Party of India Javali तालुका तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा यांच्या सहकार्याने लोणंद शहरात भव्य दिव्य वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. यावेळी या मेळाव्याचे उद्घाटन Republican Party of India Javali तालुका अध्यक्ष एकनाथजी रोकडे साहेब तसेच वीर योद्धा प्रतिष्ठानचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बापूसाहेब टावरे साहेब तसेच खंडाळा तालुका अध्यक्ष सलीम शेख तसेच RPI नूतन अध्यक्ष लोणंद शहर यांच्या माध्यमातून तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष संतोष खरात यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस संपूर्ण सातारा जिल्ह्यातील बौद्ध वधूवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस तनिष्का वधूवर सूचक संस्थेच्या माध्यमातून तीन विवाह जुळवण्यात यश आले.
वधूवर मेळावा आपण संपन्न करीत आहोत. तरी त्यांचा सत्कार
अशा प्रकारे सातारा जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये बौद्ध परिचय मेळाव्याचे आयोजन करणार
योद्धा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष
11चा जो हल्ला झाला होता ताज हॉटेल, तर त्याच्यामध्ये आहे तो जॉबला.
कांबळे यांनी यावेळी सांगितले. यावेळेस सर्व तनिष्का वधूवर संस्थेचे सर्व पदाधिकारी शर्मिला कांबळे, करण कांबळे, प्रवीण कांबळे, प्रवीण कांबळे, अनिल शिंदे, प्रमोद मोतलिंग तसेच सर्व RPI व भारतीय बौद्ध महासभेची टीम यावेळेस सहकार्य केले.
जवळजवळ 8-9 वर्ष झाले तिथे तो आहे. आपलं स्वतःचं मुंबईला घर आहे आणि आजी वयस्कर आहे जसं मी तुम्हाला सांगितलं, तर कुणी असेल अपेक्षित, मुलीला जरी पुढे शिक्षण करायचं असेल तरी ती करू शकते, कारण की आम्ही दोघांनी आमचं शिक्षण आमच्या स्वतःच्या जीवावर केलंय. वडील फार लहान
यावेळेस वीर योद्ध्याचे पदाधिकारी प्रफुल्ल जावळे, प्रकाश जावळे तसेच लोणंद शहराचे पदाधिकारी सचिन चव्हाण यांनी अथक परिश्रम करून यावेळेस सहकार्य केलं.
आता भावाची जबाबदारी पूर्णपणे बहीण म्हणून किंवा आई म्हणून माझ्यावरती आहे. सो आम्हाला फक्त मुलगी अशी हवी आहे की 10वी 12वी झाली असेल तरी चालेल. आता भाऊ जो आहे तो आजीजवळ राहतोय मुंबईला. मुंबईला आमचं स्वतःचं घर आहे जे बिल्डिंगमध्ये गेले.
यावेळेस उपस्थित असणारे वधूवर यांनी चांगल्या प्रकारे परिचय देऊन यावेळेस कार्यक्रमाला शोभा वाढवण्याचे काम
गावी पण आमचं स्वतःचं घर आहे. मुलीसाठी
ते प्रसंगी आहे.
यावेळेस सर्वांनी केलेलं आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम यावेळेस चांगल्या प्रकारे संपन्न झाला.
आयुष्यमान अजित सुरेश शेरे. आयुष्यमान अजित सुरेश शेरे.
जय हिंद.
आयुष्यमान अजित सुरेश शेरे.
ITI झालेला आहे आणि त्याचा व्यवसाय आहे स्वतःचा इव्हेंट मॅनेजमेंट, म्हणजे लग्नात जे काय प्रोग्राम असतात तो प्रोग्रामचं आयोजन करतो आणि सगळं असं उक्त सगळं घेत असतो लग्न करायचं कार्यक्रमाचं, घोडा बँड सहित सगळं व्यवस्था करणं मंडपाची याची, असं त्याचं इव्हेंट मॅनेजमेंट काम करतो. आणि त्याचं उत्पन्न आहे मासिक 50 ते 60 हजार रुपये. त्याचा मोबाईल नंबर आहे 7038364547. जन्मतारीख आहे त्याची 30/7/1908.
आमची सामाजिक संस्था आहे NGOमध्ये आणि वार्षिक उत्पन्न 5 लाखापर्यंत आहे. मी इथं सामाजिक संस्थेत जॉबला आहे. इथं मी लोणंदला येणं जाणं असतं माझं.
चळवळीला अनुभव लोकांचे घेतलेले की लोक कोण कोणाच्या लग्नामध्ये एकतर सहभाग घेत नाही, कोण कोणाला सहकार्य करत नाही, कोण कोणाला मदत करत नाही. तर त्यासाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातून काम करतो. सर्वांना एक सांगायचंय, आज इथं आलेले बायोडाटे आम्ही ज्यावेळेस इथं वाचन करणार आहोत, आपण ज्यावेळेस मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, एक लक्षात ठेवा, हे वाचन करताना आपण सर्वांनी जी महिला, जी मुलं आलेले आहेत किंवा मुली आलेले आहेत, त्यांनी दिलेले नंबर, एखादा मुलगा.